नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलला चॅनलवर मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या mahashivratri विशेष व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आठ मार्चला येणाऱ्या महाशिवरात्रीमध्ये पार्थिव शिवलिंगाचं पूजन कसं करावं, ते का करावं आणि त्याचं महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे शिवलिंग निर्मिती करताना त्यामध्ये अशा कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला त्यात टाकायच्या आहेत आणि महाशिवरात्रीला करावयाचे दोन मुख्य उपाय, अतिशय छान आणि प्रभावी असे उपाय आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका आणि तुम्हाला शक्य झाल्यास या महाशिवरात्रीपासून पार्थिव शिवलिंगाचं पूजन जरूर करा. पंडित प्रदीप मिश्रा यांनी यांच्या अमरावतीमध्ये झालेल्या कथेमध्ये त्यांनी पार्थिव शिवलिंगाचं महत्त्व आपल्या सगळ्यांना समजावून सांगितलं आहे की जीवनामध्ये एकदा तरी पार्थिव शिवलिंगाचं पूजन जर तुम्ही शिवभक्त असाल तर हे करायलाच पाहिजे आणि जर प्रत्येक शिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाचं पूजन जर केलं तर अतिउत्तम. तर आपण बघून घेऊया की या महाशिवरात्रीला पार्थिव शिंग शिवलिंगाचं पूजन कसं करायचं आहे. आपल्याला महाशिवरात्रीला आपण जे महादेवांचं पूजन करतो त्यावेळेस आपण जसं आपण हरतालिकेला वाळूची पिंड काढतो त्याचप्रमाणे आपल्याला येथे पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. पण आपल्याला येथे वाळूचं शिवलिंग न बनवता मातीचं शिवलिंग बनवायचं आहे. आणि आता ह्या शिवलिंग बनवण्यासाठी माती कोणती घ्यायची, तर माती ही तुम्ही तुमच्या शेतातली, बगीच्यातली, कुंडीतली तुम्ही घेऊ शकता. पण जर का तुम्ही बेलाच्या झाडाखालची माती घेतली तर अतिशय उत्तम. जर स शक्य होत असेल, तुम्हाला पूजन जर करायचं असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखालचीच माती या पूजनासाठी वापरा. तर आता बघून घेऊया की हे जे पार्थिव शिवलिंग निर्मिती आपल्याला करायची आहे यामध्ये कोणत्या वस्तूंचा वापर करायचा. तर आपल्याला ज्यावेळेस आपण हे पार्थिव शिवलिंग बनवू त्यावेळेस आपण पाण्याचा वापर हा करणारच आहोत. त्यामुळे पाणी तयार हे जे जे पाणी आपण वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला चुटकीभर काळे तीळ टाकायचे आहे आणि ते तांब्यामधलं जे पाणी आहे काळे तीळ टाकलेलं ते आपल्याला थोडा वेळ, निदान एक तास तरी का होईना, आपण ज्या ठिकाणी आपलं पिण्याचं पाणी ठेवतो किंवा ज्या ठिकाणी माठ, हंडे भरून ठेवतो, भांडी भरून ठेवतो पाण्याचे, त्या ठिकाणी आपल्याला हा जो कलश आहे काळे तीळ टाकलेला तो ठेवायचा आहे थोड्या वेळ. आणि नंतर ज्यावेळेस आपण पार्थिव शिवलिंग बनवू त्यावेळेस याच पाण्याचा उपयोग आपल्याला, ते तीळ मिश्रित पाण्याचा उपयोग आपल्याला शिवलिंग बनवण्यासाठी करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्याला ह्या शिवलिंगाच्या मातीमध्ये मिसळायची आहे ती म्हणजे ते म्हणजे काळे मिरे. आपल्याला एक मिरा घेतला तरी चालेल. त्या मिऱ्याची आपल्याला पावडर बनवायची आहे आणि ती या मातीमध्ये मिक्स करून मग हे काळे तीळ मिश्रित पाण्याने माती भिजवून आपल्याला अगदी तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, तुम्हाला हे फोटो दिसत असेल, अशा प्रकारे आपल्याला बेलाच्या पानावर आपल्याला शिवलिंग निर्मिती करायची आहे. तुम्हाला बेलाचं पान नाही सापडलं तर तुम्ही डायरेक्ट ताटामध्ये काढलं तरी चालेल. आता आपल्याला आता या या शिवलिंगाविषयी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला ज्या वेळेस पूजन करायचं आहे म्हणजे mahashivratriला अगदी तुम्ही सकाळी पहाटे चार वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही कधीही पार्थिव शिवलिंगाचं पूजन हे करू शकता. पण आपल्याला यासाठी एक काळजी घ्यायची आहे की पार्थिव शिवलिंगाचं आपल्याला ज्यावेळेस पूजन करायचं आहे त्यावेळेस आपल्याला लगेच हे शिवलिंग बनवून त्याचं पूजन करायचं नाही, कारण ती मातीचं शिवलिंग असल्यामुळे ते ओलं असतं आणि ज्यावेळेस आपण त्यावर जलाभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक वगैरे करू त्यावेळेस ते शिवलिंग मोडण्याची शक्यता असते. त्यामुळे निदान एक ते दीड तास आधी किंवा दोन तास आधी हे शिवलिंग निर्माण करून ठेवायचं आणि नंतर ते थोडं पक्कं झाल्यानंतरच आपल्याला याचं पूजन सुरू करायचं आहे. आता पूजन कसं करायचं, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे काही उपचार व्हायचे आहेत ते व्हायचे. पंचामृताने स्नान घालायचं, शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. तुम्हाला जे काही बेलपत्र, फुलं वगैरे जे काही त्यांना अर्पण करायचं आहे ते तुम्ही महादेवांना तुमच्या पद्धतीनुसार अर्पण करायचं. त्यांना फळाचा, खडी साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आणि आपलं mahashivratriचं व्रत व्रताची आपली पूजा करायची. आता हे जे शिवलिंग आहे हे आपल्याला याचं म्हणजे याचं आपल्याला विसर्जन कधी करायचं, तर ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी आपल्या उपवासाची सांगता करतो त्यावेळेस या शिवलिंगाला आपल्याला आपल्याला व्यवस्थित अन्नाचा नैवेद्य अर्पण करून त्याची आरती वगैरे करून आपल्याला नंतर या शिवलिंगाचं आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आता ह्या शिवलिंगाचं विसर्जन करताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट अशी करायची आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका, की आपण समजा आपल्या घरी एखाद्या भांड्यामध्ये या पार्थिव शिवलिंगाचं विसर्जन करतो आहे, त्यावेळेस आपल्याला जी जलाधारी आहे, जी आपली शिवलिंगाची आपण जलाधारी निर्माण केलेली आहे, तिचं मुख त्या जलाधारी आपल्याकडे येईल अशा बाजूने, अशा पद्धतीने आपल्याला ते शिवलिंग पकडायचं आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि विसर्जित करताना जोपर्यंत ते शिवलिंग पाण्यात डुबेल तोपर्यंत आपल्याला तो जो जलाधारीचा जो भाग आहे तो आपल्याला डोळ्यांनी दिसला पाहिजे. म्हणजे शिवलिंग अर्पण करताना जलाधारीचा भाग, शिवलिंग पाण्यात विसर्जन करताना जलाधारीचा भाग आपल्याला शेवटपर्यंत दिसेल असं पाहायचं आहे आपल्याला तो भाग. आणि आपली मनोकामना महादेवांना बोलून मग पूर्ण शिवलिंग आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला पार्थिव शिवलिंगाचं पूजन कसं करायचं हे अगदी थोडक्यात, पण यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहे ते नीट मी माझ्या परीने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित मला विचारा. आणि या महाशिवरात्रीपासनं दर शिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाचं पूजन करण्यास नक्की सुरुवात करा. जर तुम्हाला दर शिवरात्रीला करणं होत नसेल तर निदान या महाशिवरात्रीला तरी जरूर करा, कारण जीवनामध्ये एकदा का होईना पार्थिव शिवलिंग पूजन आपल्या हातून घडणं हे अतिशय छान आणि महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे महादेवांना प्रसन्न करणारी ही आपली कृती होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी पार्थिव शिवलिंगाचं पूजन या आठ मार्चच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने का होईना जरूर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला करावयाचे दोन प्रमुख आणि प्रभावी उपाय बघणार आहोत. तो व्हिडिओसुद्धा नक्की चेक करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.